ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर मी तुम्हाला खरं सांगते, हा व्हिडिओ बनवता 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 इतका वेळ झाला पण बनत नाही आहे. तर शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना, गुरुपुष्यामृताच्या सगळ्यात जास्त शुभेच्छा. आणि मी तुम्हाला सांगितलेलं होतं पौर्णिमेचा दत्त जयंतीच्या भजनांचा नेम, ज्यांना पण आपल्या इच्छा काही असतील तर बोलून करा. तो व्हिडिओ पण त्या व्हिडिओ तो व्हिडिओ जर कुणी बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देईनच. तर तो पण नेम चालू करा. जर तुमच्या काही इच्छा असतील तर बोला, दत्तगुरूंना आईंना सांगा आणि सुरू करा. दुसरी गोष्ट म्हणजे बुधवारी सतरा तारखेला इतका सुंदर मला अनुभव आला. तो अनुभव खरं नंतर मी शेअर करणार आहे, आज नाही शेअर करणार. आणि पुत्रदा एकादशी दिवशी एकवीस तारखेला एकवीस जानेवारीला पुत्रदा एकादशी होती. पुत्रदा एकादशीचा अर्थ कुणाला सांगावा लागेल असं नाही. पुत्रदा एकादशी म्हणजे काय आई सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे. तर त्या दिवशी इतका सुंदर अनुभव आला मला. तुम्हाला खरं सांगायला आवडेल की मला असं वाटतंय की तो माझा कृष्णच होता. आणि म्हणजे कुणाला काय वाटतंय मला माहिती नाही, पण मला शंभर टक्के खात्री आहे तो माझा कृष्ण होता. आणि त्या दिवशी असं झालं, सकाळी आप आम्ही ठरवलं की आरवड्याला जाऊया राधाकृष्ण मंदिरात, का तर रविवार आहे आणि एकादशी पण आहे. तर पंधरा दिवसापूर्वीच जाऊन आलेलो होतो, त्यामुळं जायचं का नाही असं पण चाललेलं होतं. पण नंतर म्हटलं की जायचंच आणि कृष्णाला वस्त्र पण घ्यायचे आहेत म्हटलं. पण जाता जाता दिवसभरात मला खाणंच काही झालं नाही. म्हणजे त्यानं असं म्हटला काय, असं वाटलं मला की त्याच्या असं इच्छा होती काय की हिनं आधी मला चारावं आणि मग हिनं खावं, असं त्याची इच्छा होती काय असं वाटलं मला. तर साडे सव्वा बारा साडेबारा झालेले होते, या दरम्यान आम्ही पोचलेलो होतो. आणि तर मंदिर बंद झालेलं होतं. मग आम्ही गेल्यानंतर पाच मिनिटानं उघडलं, का तर त्या दरम्यान त्यांची आरती असतात. आम्ही गेल्यानंतर एक पाच मिनिटात उघडलं, पण मी तोपर्यंत वस्त्र घेतले आणि इतकी भूक लागलेली होती मला. आता उपवासाची सवय नाही राहिलेली. आणि आईने पण सांगितलेलं आहे की उपवास करून शरीराला त्रास देण्यापेक्षा सेवेमध्ये आणि उपासनेमध्ये मनाला आणि शरीराला दोघांना गुंतवायचं. म्हणजे शरीर शेव शेवटी यंत्रासारखं आहे, पण त्या त्याला तेवढं झिजवायचं नाही. तेवढं आपण जर सेवेमध्ये किंवा उपासनेमध्ये शरीराला मनाला झिजवलं तर जास्त फायद्याचं आहे. आईने कधीच उपवासाला मा म्हणजे मान्यता दिलेली नाही आहे. शरीराला त्रास देऊ नका असं आई म्हणतात. तर मी त्या माझा तर उपवास नव्हता, पण त्यानं मला असं वाटलं मला की त्याला अशी इच्छा होती की मला आधी भरव आणि मग तू खा, असं काहीतरी झालं त्या दिवशी. आणि मला एवढं भारी वाटलं त्या दिवशीपासून. मी तुम्हाला खरं सांगते, म्हणजे सतरा तारखेपासूनच, सतरा तारखेला जो अनुभव आला ना, तो माझ्या अंगावर काटे आणणारा अनुभव होता. तो मी नंतर शेअर करेनच, पण त्याच्यानंतर एक वेगळं समाधान जाणवायला लागलं. तर झालं असं, मग साडेबाराला वस्त्र वगैरे घेतली आणि महाप्रसाद घ्यायला आम्ही तिथं महाप्रसाद असतोय तो महाप्रसाद घ्यायला आम्ही गेलो. आणि माझ्या समोरच्या लाईनमध्ये का नाही पाच सहा जण बसलेले होते आणि त्यांच्यात एक छोटं बाळ होतं. म्हणजे ते असं आपण म्हणतो ना लडबडत चालतंय अशा टाईपमध्ये होतं. छो अगदी पावलं आत्ता टाकायला शिकलेलं होतं ते. आणि ते ना असंच लडबडत लडबडत माझ्याकडे येत होतं आणि यायचं आणि बसायचं, यायचं बसायचं असं करत दोन तीन वेळा आलं. आणि न ते काहीच खात नव्हतं, कोण काय देईल ते खात नव्हतं. मग त्याच्या हातात केळ दिलेलं, केळ दिल्यानंतर त्यांच्या घरातल्यांनी, आणि ते त्यानं एक छोटासा तुकडा आपण खाल्ला आणि ते घेऊन माझ्याकडं आलं. आणि मी एक दोनच घास तोपर्यंत खाल्लेले होते, त्या त्यांनी सगळं फराळाचं दिलेलं, एक दोन घास खाल्लेले होते, तोपर्यंत ते आलं आणि माझ्या हातात केळ ठेवलं त्यानं. आणि मग मी त्याला चारलं तर लगेच ते खाल्लं त्यानं आणि माझ्याकडेच दिलं आणि बसलं तिथंच. आणि ते खायचं इकडं तिकडं इकडं तिकडं बघायचं आणि खाण्यापुरतं लगेच तोंड माझ्याकडे करत होतं आणि खात होतं आणि इकडं तिकडं बघत होतं. आणि मला असं वाटलं की तो कृष्णच होता माझा. आणि सगळं केळ त्यानं माझ्याजवळ इतकं शांत बसून खाल्लं त्यानं, मला असं वाटलं बापरे. आणि शेजारीच मी एक लेडीज बसलेली होती, तिचं बघितलं, ते तिचं बाळ सगळं ताटातलं फेकून द्यायला लागलं होतं. राजगिऱ्याचे लाडू फेकून द्यायला लागलं होतं, ते शाबू चिवडा वगैरे दिलेलं होतं ते फेकून द्यायला लागलं होतं. आणि ती इतकी चिडलेली होती आणि हे अगदी शांत बसून. आणि मी अशा टाईपमधली नाही आहे की जी मुलं खूप माझ्याशी कनेक्ट आहेत असं नाही आहे. म्हणजे कुठली मुलं जास्त माझ्याशी अशी खूप जास्त जवळीकतेने येतात असं कधीच नाही घडलेलं आणि कधी घडतच नाही. का तर माझी घरचीसुद्धा जी छोटी मुलं आहेत तीसुद्धा माझ्या मिस्टरांशी जेवढी जास्त कनेक्ट आहेत, माझ्या मिस्टरांना जेवढं जास्त म्हणजे माझे मिस्टर त्यांना जास्त जवळचे वाटतात, तेवढं मला मुलं कधीच नाहीत हे करत. का तर मी त्यांना खूप चांगलं खेळवू शकता किंवा मी खूप चांगलं कनेक्ट होऊ शकता असं नाही वाटत मला. तर तसं तशा प्रकारचा स्वभाव मुलांना आवडतो आहे आणि माझा तसा नाही असं वाटते मला, त्यामुळं <laughs> कदाचित नसेल. पण हे बाळ अगदी वेगळं होतं आणि ते त्यानं इतकं शांत बसून खाल्लं. नंतर ना राजगिऱ्याचा लाडू त्यानं हातात घेतला आणि राजगिरा तर त्याची आजी बोलली की फेकून देईल, नको देऊ, तरी पण मी दिलं आणि त्यानं हातात घेतला सगळं खाल्लं आधी केळ आणि ते राजगिऱ्याचा लाडू फक्त चाटला, त्यानं तोंडात घातला, चाटला आणि माझ्या हातात दिला, फेकला नाही काय नाही. आणि मला असं वाटलं की हा मी खावावा अशी ह्याची इच्छा आहे आणि निशंक मनानं तो मी खाल्ला. तुम्हाला खरं सांगते, इतकी प्रसन्नता, इतका सुंदर क्षण होता तो आणि इतकं भारी वाटायला लागलं मला त्यावेळेपासून. म्हणजे सतरा तारखेपासूनच मला खूप भारी वाटायला लागलं, पण एकवीस तारखेला तर तिथून तर खूपच भारी. म्हणजे खूप पैसा खर्च करून आपण फिरायला जातोय त्यावेळी, किंवा आपल्या आपल्याला आवडत्या लोकांमध्ये आपण बसतोय त्यावेळी, आपल्या लोकांमध्ये आपण बसून ज्यावेळेला गप्पा गोष्टी मस्त टाइमपास करतोय त्यावेळी त्यावेळीसुद्धा एवढं समाधान मिळणार नाही. त्याच्यापेक्षा चौपटीनं नव्हे दहा पटीनं जास्त समाधान त्यावेळेपासून मला वाटायला लागलं. का मला माहिती नाही, पण तो माझा कृष्ण होता एवढंच मला माहिती आहे. आणि इतकं, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी पुत्रदा एकादशी होती आणि त्या दिवशी त्यानं म्हणजे मला पूर्ण साडेबारा एक दीडपर्यंत मला उपाशी ठेवल्यासारखं केलं होतं त्यानं. आणि त्यानं खाल्ल्यानंतर त्या त्यानं सगळं खाल्ल्यानंतर त्या बाळानं मग मी खाल्लं आणि खाल्ल्यानंतरच ते निघून गेलं. तर खूप भारी अनुभव होता तो आणि मला असं वाटलं की तो माझा कृष्णच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे आपले प्रातस्मरणाचे जे व्हिडिओ व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ते विदाऊट टाळाचे आहेत. मी आता टाळाचे पण व्हिडिओ अपलोड करेन, टाळ टाळासहित सायंस्मरण प्रातस्मरण अपलोड करेन सोमवारपासून. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आधीचे पण अनुभवाचे व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर भजनाचे वगैरे व्हिडिओ ऐका, बालोपासनेचा, त्याच्यानंतर पंधरा मिनटं नामस्मरण जे आपण किंवा एक माळ जे नामस्मरणाची त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ते व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.